पोलीस संस्थाचालक कोणीही असो, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू, कोणालाही सोडणार नाही, मुख्यमंत्र्यांचा शब्द. बदलापूरमध्ये एका नामांकित शाळेतील दोन चिमुकल्या मुलींवर सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संस्थाचालक आणि पोलिसांकडून हे प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप होत आहे. पोलिसांनी या प्रकरणी पीडित मुलींच्या पालकांची तक्रार नोंदवून घ्यायला बारा तास लावले. त्यामुळे पालक आणि बदलापूरमधील नागरिक प्रचंड संतापले होते. या संतप्त नागरिकांनी मंगळवारी सकाळी हजारोंच्या संख्येनं शाळेवर मोर्चा काढला होता. त्यानंतर नागरिकांनी बदलापूरमध्ये रेल्वे ट्रॅकवर उतरत मध्य रेल्वेची वाहतूक रोखून धरली होती. नागरिकांच्या या संतप्त प्रतिसादानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांनी या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. मी पोलीस आयुक्तांशी स्वतः बोललो. जे आरोपीला अटक झालेली आहे तेच आरोपी आहेत, त्यांना कठोर शिक्षा होईल. पोक्सो अंतर्गत कलम लावायला सांगिता सांगितलेला आहे. फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवला जाईल, आरोपीला कठोर शिक्षा होईल आणि या खटल्यास विशेष पी पी नेमण्यात येईल. असं संस्थाचालकांचीही चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू. पोलिसांनी आरोपींना अरेस्ट केलेला आहे. पोलिसांना अटेम्प्ट टू रेप हा खटला दाखल करायला सांगितलेला आहे. संस्थाचालकांनी कर्मचारी ठेवताना बॅकग्राऊंड तपासलं पाहिजे. जर तसं झालं नसेल तर त्यांच्यावर कारवाई होईल. अत्यंत कठोर कारवाई करू. पोलीस, गृह विभाग आणि सरकार पूर्ण कठोर कारवाई करण्याच्या बाजूने असेल. कोणीही पोलीस असतील ते जे दोषी आढळले असतील तर त्यांनासुद्धा सोडणार नाही, असंही मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Badlapur.